हॅलो, मी सुचिता. एका कपलच्या एक्सपेन्स व्हिडिओखाली मी आमच्या एक्सपेन्सची कमेंट केलेली आणि तिथे मला प्रश्न आले होते की तुमची सॅलरी एवढी कशी? सो मी तिथे सांगितलेलं की कमेंटमध्ये मी जास्त काही टाईप करू शकत नाही. माझं एक चॅनल आहे, तुम्ही तिथे सबस्क्राईब करा, मी माझी करिअर जर्नीचा व्हिडिओ टाकेल. तुम्हाला दोन सबस्क्रायबर्स आले आणि हा व्हिडिओ त्या दोघांसाठी. जर्नी सुरुवात करण्याआधी माझं इंट्रोडक्शन देते. माझं नाव सुचिता आहे आणि माझं जन्म, शिक्षण, नोकरी सगळं हे पुण्यात झालेलं आहे. पहिली ते सातवी हे शिक्षण माझं मराठी मीडियममध्ये गव्हर्मेंट स्कूलमध्ये झालेलं आहे. आठवी ते दहावी हे सेमी इंग्लिशमध्ये प्रायव्हेट स्कूलमध्ये झालेलं आहे. अकरावी बारावीला मी सायन्स घेतलेलं. तिथे आम्हाला एक I T म्हणून एक्स्ट्रा सब्जेक्ट होता, त्यामध्ये आम्हाला कम्प्युटरचं बेसिक इंट्रोडक्शन आणि बेसिक लँग्वेजेस होते. बारावीनंतर मी B S C computer science केलं आणि त्यानंतर M S C computer science केलं. सो कॉलेजमध्ये काही माझा अटेंडन्स जास्त नव्हता, त्यामुळे मला थोडाही कॉन्फिडन्स नव्हता की आपल्याला आय टीमध्ये नोकरी भेटेल. बी एस सीमध्ये पाचव्या सेमनंतर माझे सात बॅकलॉग्स होते आणि ते सगळे बॅकलॉग्स प्लस फ्रेश सब्जेक्ट हे सगळे मी सहाव्या म्हणजे शेवटच्या सेमिस्टरमध्ये क्लिअर केले. त्यानंतर एम एस सीमध्ये माझं ॲडमिशन झालं. एम एस सी झाल्यानंतरसुद्धा मला कोडिंगमध्ये जास्त काही कॉन्फिडन्स नव्हता, पण माझे जे बेसिक कन्सेप्ट्स असतात ते क्लिअर होते. सो कोडिंगबरोबर थोडंसं फॅमिलियर होण्यासाठी मी विचार केला की मी काहीतरी कोर्स वगैरे करेल. मी पहिला सीडॅकचा विचार केलेला, पण एवढं शिक्षण झाल्यानंतर परत सीडॅकसाठी एवढे पैसे देणं हे मला चांगलं वाटत नव्हतं. म्हणून मी पहिले काही लोकल I T ट्रेनिंगवाले जे कोर्सेस असतात ते एक्सप्लोअर केले. तेवढ्यातच माझ्या कॉलेजमधल्या काही मुलांनी एक कंपनी जॉईन केलेली. सो त्यांनी मला सांगितलं की आम्ही अशी अशी एक कंपनी जॉईन केली आहे, पण तिथे तीन महिने काही भेटणार नाही. सो आपल्याला शून्य रुपये भेटतील आणि आपल्याला फक्त ते लाईव्ह प्रोजेक्टवर काम देतील आणि आपल्याला ते करायचं आहे. मी थोडा विचार केला की एवढं शिक्षण झाल्यानंतर शून्य रुपयांमध्ये कसं काही जॉईन करू, पण मग घरी बसून तरी काय करणार होते ह्या विचाराने मी जॉईन केलं. आता शून्य रुपयामध्ये जॉईन करण्याचा माझा निर्णय बरोबर होता की चूक? तर मी एक स्टोरी सांगते. जेव्हा मी जॉईन केलं, माझी अजून एक मैत्रीण होती, तिचंसुद्धा एम सी ए झालेलं आणि तिला मी विचारलं होतं की असं असं आहे, आपल्याला तिथे काही भेटणार नाही सॅलरी, पण आपण जॉईन करूया. सो ती मला बोलली की नाही नाही, मी असं झिरो रुपीजमध्ये कुठे जाणार नाही वगैरे. मग मी म्हटलं ठीक आहे. म्हणजे मी असा विचार केला की मला यायला जायला कंपनी होईल, कोणी सोबत असेल तर थोडं अजून चांगलं राहील. पण ती म्हणाली की नाही नाही, एवढं शिक्षण झाल्यानंतर मी असं कोणती कंपनी जॉईन नाही करणार. तर हे सांगण्यामागचा हेतू म्हणजे आज मला आय टीमध्ये आठ वर्ष झालेत आणि जेव्हा मी तिला हे विचारलं होतं त्याच्या एक वर्षानंतर तिने आय टीचा एक कोर्स केला होता आणि अजूनही तिला काही जॉब करण्याची संधी भेटली नाही. सो हे मी कंपेअर नाही करत आहे, फक्त सांगते की एक बरोबर निर्णय घेणं किती योग्य होतं.
तो पहिले तीन महिने काही देणार नव्हते आणि त्यात माझा एक महिना एक्सटेंड झाला, मला चार महिने काही भेटलं नाही. पाचव्या महिन्यात मला भेटले पाच हजार. आणि ती एकदम स्मॉल स्केल कंपनी होती. तिथे असं काही नाही की तुमची हाईक तीस टक्के चाळीस टक्के अशी होईल असं काही नाही. तिथे हाईक व्हायची तीन चार महिन्यांनी आणि ते पण कसं की जर कोणी सिनियर आहे तो सोडून गेला आणि तुम्ही त्याचं काम करताय, चांगलं करताय, तर तुम्हाला दोन हजार वाढवून भेटतील, अजून चार महिन्यानंतर दहा हजार भेटतील. म्हणजे माझे पहिले पा शून्यापासून पाच, नंतर सात, नंतर दहा झाले. असं करत करत मी दीड वर्ष तिथे काढले आणि नंतर मी स्विच केलं दुसऱ्या कंपनीमध्ये. सो ती पण स्मॉल स्केलच होती आणि मला तिथे स्टार्टिंग सॅलरी भेटली ट्वेंटी के. तिथे मी आठ एक महिने काम केलं आणि तिथे एक एक एम्प्लॉय करून सोडून जायला लागले. शेवटी आम्ही दोघी ते शेवटी आम्ही दोघी तिघीच उरलो होतो. सो आम्ही डिसाईड केलं की आता आपण थोडं स्विच करूया, म्हणून मी माझी तिसरी कंपनी जॉईन केली. तर तिथे मला स्टार्टिंग सॅलरी भेटली सत्तावीस हजार आणि हे सगळे वर्ष मी पी एच पीमध्ये काम करत होते. तर परत मी ती कंपनी स्विच केली आणि मी आली आत्ता जी माझी कंपनी आहे तिथे. तिथेसुद्धा मी as a P H P developer join केलं होतं आणि ती service plus product based company आहे. तर माझं सिलेक्शन हे प्रोडक्टसाठी झालेलं आणि मी जॉईन केल्यानंतर पंधरा दिवसांनी लॉकडाऊन झालं आणि पहिले आपले तीन महिने हे प्रोबेशन पिरियड असतात. सो मला वाटलं आता काय आपलं खरं नाही, आपण आत्ताच जॉईन केलं आहे आणि अजून काय आपलं इम्प्रेशन नाही, आपला जॉब जाणार. पण एक दिवस मला मेल आला की तुमचं कन्फर्मेशन झालेलं आहे आणि तुमचे काही डॉक्युमेंट्स लागतील वगैरे वगैरे. आणि तिथे मग माझी सॅ स्टार्टिंग सॅलरी पस्तीस की सदतीस अशी काहीतरी होती. आता आता किती आहे ती मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण की कंपनीच्या काही पॉलिसीज असतात जिथे तुम्ही तुमची सॅलरी रिव्हील नाही करू शकत. पी एच पी डेव्हलपर म्हणून जॉईन केलेलं, पण इंटरनल रिक्वायरमेंट आली की आम्हाला जावा डेव्हलपर पाहिजे, जावा प्लस अँग्युलर. तर माझं बेस तर माझ्या रिझ्यूममध्ये अँग्युलर पण मी लिहिलं होतं, कारण की मी त्याच्यावर काही वर्ष काम केलेलं होतं. सो तिथे माझं सिलेक्शन झालं. त्या प्रोजेक्टमध्ये जॉईन केल्यानंतर माझी हाईक चांगली होत गेली आणि आज ती इथपर्यंत सिक्स फिगर्समध्ये येऊन पोचलेली आहे. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, मला जास्त काही बोलता नाही येते, त्यामुळे मी एवढंच रेकॉर्ड केले. अजून काही डिटेल्स पाहिजे असतील तर मला सांगा. आणि जे लोक आय टीमध्ये येऊ पाहतायत मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की मी कॉलेजमध्ये बिलकुल जात नव्हते, माझे शेवटपर्यंत सात बॅकलॉग होते, एम सी एसमध्ये सुद्धा मी काही दिवे लावले नव्हते आणि त्यानंतर मला भीती वाटत होती, त्यासाठी मी गव्हर्मेंट एक्झामचे प्रिपरेशन करत होते की आय टीमधलं आपलं काही होणार नाही. पण एक मेन असतं फक्त एंट्री. आणि आता जे लोक आणि आता जे लोक आय टीमध्ये येण्यासाठी ट्राय करते मी त्यांना सांगते की काय जरी तुम्ही कॉलेजमध्ये काही केलं नसेल किंवा तुम्हाला भीती वाटत असेल तर घाबरण्याची काही गरज नाही. सो जे आय टीमध्ये जाऊ पाहतायत किंवा जे फ्रेशर्स आहे मी त्यांना सांगेल की आता ए आय आले, तुम्ही ए आयची मदत घ्या. ए आय हे मॉक इंटरव्ह्यूसुद्धा घेतं आणि तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करतं. आणि ए आयच्या मदतीने तुम्ही एखादा छोटासा ए आयचा प्रोजेक्ट बनवा, ते तुमच्या रिझ्यूममध्ये टाका. मी तुम्हाला कोणी कंपनीमध्ये घेतलं तरी लगेच तुम्हाला काय ए आयचं मोठं प्रोजेक्ट बनवायला नाही सांगणार, पण तुमच्या रिझ्यूम बघून त्यांना कळतं की हां, हा वेल अवेअर आहे, ह्याला माहीत आहे की आता मार्केटमध्ये काय चाललं आहे. भले काही डीप नॉलेज नसेल तरी चालेल, पण तुमच्या रिझ्यूममध्ये थोडासा ए आयचा पार्ट पाहिजे. तुम्ही काहीतरी एक हॉबी प्रोजेक्ट बनवा. तुम्ही तिथे सांगू शकता की मी ऑनलाईन पाहून ए आयची मदत घेऊन मी हे बनवलेलं आहे, ते तुम्हाला जास्त फायद्यात पडेल. हा माझा पहिलाच व्हिडिओ होता, त्यामुळे मला काही डिटेलमध्ये सांगता नाही आलं, मी थोडी नर्वस होते. हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे आणि त्यात पण आपण फेस दाखवतोय, आपला आवाज कसा येईल वगैरे ह्याचा काही विचार न करता मला हा व्हिडिओ त्या दोघांसाठी टाकायचाच होता. आणि I hope की ह्याच्यापासून काही लोक इन्स्पिरेशन घेतील. मला माहिती आहे की मी जास्त काही डिटेलमध्ये नाही सांगितलं किंवा तुम्हाला इंटरे तेवढं इंटरेस्टिंग नसेल वाटलं, कारण की हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि मला माहीत नाही व्हिडिओमध्ये कसं बोलायचं, काय बोलायचं. पण तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा.